सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. गेल्या अनेक वर्षांपासून पाबळ आणि पाबळ परिसरामधील गॅस धारकांना सेवा पुरवणारी एकमेव सरकार मान्य विश्वसनीय भारत गॅस एजन्सी म्हणजे फक्त शामा भारत गॅस ग्रामीण वितरक, पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अल्पावधीमध्ये भारत गॅस याला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभला आहे आणि विशेषतः महिला ग्राहकांची याला जास्त पसंती आहे. अशी शिरूर तालुक्यातील विश्वसनीय भारत गॅस एजन्सी शामा भारत गॅस ग्रामीण वितरक, पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ग्राहकांसाठी उपलब्ध सुविधा: त्वरित मागेल त्याला नवीन डबल सिलेंडर कनेक्शन, तत्पर घरपोच सेवेसह प्रशिक्षित कर्मचारी वर्ग, नवीन ग्राहकांसाठी विशेष अभियान बरोबरच नवीन ग्राहकांना विशेष ऑफर्स. भारत गॅसची विश्वसनीयता जोपासलेली भारत गॅसची शामा भारत गॅस ग्रामीण वितरक, पाबळ, तालुका शिरूर. प्रोप्रायटर श्री मारुती शेठ ज्ञानेश्वर शेळके, आदर्श सरपंच, पाबळ ग्रामपंचायत, तालुका शिरूर. तसेच श्री सुमंत शेठ मारुती शेळके, युवा सामाजिक कार्यकर्ते, पाबळ.